ठाण्यामध्ये जिजाऊ संघटनेचा ऐतिहासिक निर्णय, कोकणच्या जनतेचा खंबीर आधारवड निलेश सांबरे आता शिवसेनेत. शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केलाय. सेवा हाच धर्म मानणाऱ्या निलेश सांबरे यांनी आज शिवसेनेचा भगवा स्वीकारला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत जोरदार जयघोषात, जल्लोषात जनतेच्या लाडक्या नेत्याचं पक्षात स्वागत झालं. सत्तेसाठी नाही, समाजासाठी आलोय. लोकांच्या प्रश्नांना आता थेट निर्णय प्रक्रियेत न्याय देणार असल्याचे जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी सांगितले. 2000पेक्षा जास्त गावांमध्ये पसरलेला जिजाऊ नेटवर्क असून मोफत रुग्णालय, इंग्रजी शाळा, रुग्णवाहिका सेवा आणि लाखो लोकांशी नातं जोडलेला माणूस आज शिवसेनेचा नवा शिलेदार बनलाय. निलेश सांबरे म्हणजे कोकणचा वाघ, समाजकार्यातला हिरा आता आमच्यासोबत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. निलेश सांबरे यांना ओबीसीसह शिवसेनेचे उपनेते पद देत एकनाथ शिंदे यांनी जबाबदारी सोपवली आहे. हा केवळ पक्षप्रवेश नाही, तर समाजसेवेच्या लढ्याला मिळालेली राजकीय दिशा आहे आणि याच दिशेनं कोकणात शिवसेनेची ताकद आता आणखी भक्कम होणार आहे, असे डहाणूचे जिजाऊ संघटनेचे नेते कल्पेश भावर यांनी सांगितले. सेवाभावातून उभं राहिलेलं नेतृत्व आता विधानभवनाच्या दारात. कोकणात परिवर्तन घडवणाऱ्या निलेश सांबरे यांचा शिवसेनेत मोठा आणि ऐतिहासिक प्रवेश झालाय. ठाण्यातील कियारा बँक्वेट हॉलमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के आणि शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य सोहळा पार पडला. या प्रवेशामुळे कोकणातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेच्या ताकदीला नवी ऊर्जा मिळाली. समाजकार्यातून आलेलं नेतृत्व आता राजकारणाच्या मैदानात जनतेच्या हक्कासाठी लढणार आहे. शिवसेनेचा नवा चेहरा, नवा जनतेचा आवाज आणि जनतेच्या विश्वासाचा नवा अध्याय सुरू झालाय.
जबाबदारी या ठिकाणी देतो, ते आजपासून शिवसेनेचे उपनेते म्हणून काम करतात.